आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व, उठावाचा बिमोड करणारे अधिकारी. यावरती एक तरी प्रश्न विचारला जातो, तर ते बघूया आपण. दिल्लीमध्ये बहादूरशाह जफर दुसरा आणि सेनापती बख्त खान याने उठावाचे नेतृत्व केले आणि उठाव दडपणारा अधिकारी होता जॉन निकोल्सन. कानपूर नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे, कोलिन कॅम्पबेल. कानपूरवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे एम पी एस सी कंबाईनला. लखनौमध्ये बेगम हजरत महल आणि Colin Campbell. Jhansi Rani Lakshmibai, sir Hugh Rose. Gwalior Tatya Tope, sir Hugh Rose. Bareilly म्हणजेच रोहिलखंड यावरतीही प्रश्न विचारण्यात आलेला आहे, टी सी एसने विचारले बरेलीवरती. खान बहादूर खान आणि मौलवी अहमदुल्ला, विल्यम टेलर आणि Campbell. Jagdishpur Bihar Kunwar Singh, Amar Singh, William Taylor, Eyre Vincent. Awadh Faizabad Maulvi Ahmadullah, Reynold व हेनरी लॉरेन्स. आणि अलाहाबाद या ठिकाणी लियाकत अली खान याने उठावाचं नेतृत्व केलं आणि कोलोनियल याने याचा बिमोड केला. Thank you.